नमस्कार मित्र हो, राज्य कर्मचाऱ्यांनी शिर्डी या ठिकाणी प्रचंड मोठे महाअधिवेशन पेन्शनसाठी भरवले होते आणि याचा परिणाम म्हणून आपण पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी सर्व विरोधी पक्ष तसेच सरकारी जे सत्ताधीश आहेत ते देखील त्या मंचावरती आपल्याला पाहायला मिळाले. एक खूप मोठा परिणाम त्या ठिकाणी त्याचा झालेला आहे. परंतु वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे या कालच्या वीस तारखेला महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केला आणि त्या शासन निर्णयामुळं मूळ जी मागणी कर्मचाऱ्यांची आहे की आम्हाला जुनी पेन्शन योजना पाहिजे, अशा कर्मचाऱ्यांमध्ये एक संभ्रम संभ्रम निर्माण झालेला आहे किंवा तशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये हा वीस तारखेचा शासन निर्णय आहे आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसं जर पाहिलं तर आपली जी मागणी आहे ती मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन पाहिजे. एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जी जुनी पेन्शन योजना आहे तीच सर्व कर्मचाऱ्यांना हवी आहे आणि त्यासाठी हा जो लढा आहे तो पुढेही चालू राहील. परंतु या शासन निर्णयामध्ये काही गोष्टी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याची चर्चा करणं आवश्यक आहे आणि आज एक संभ्रम किंवा एक डाऊट असलेलं वातावरण या कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेलं आहे, त्याबद्दलही आपण थोडक्यात या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रहो, हा जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे तर ह्या निर्णय निर्गमित करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी एक खुलासा या याच्यामध्ये केलेला आहे या निर्णयामध्ये की सेवानिवृत्त जे भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी आहेत त्यांची एक समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्या समितीने अहवाल दिला आणि त्या अहवालानंतर त्या ठिकाणी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता काय आहे या शासन निर्णयामध्ये ठळक दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की याच्यामध्ये जे महाराष्ट्र राज्य शासनाची जे राष्ट्रीय सेवानिवृत्ती योजना आहे ती आणि आता युनिफाईड पेन्शन स्कीम जी आणलेली आहे केंद्र सरकारने ती, या दोन्हीपैकी कुठलाही कुठला तरी एक पर्याय हा कर्मचाऱ्याला निवडणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये कुठले प्रोव्हिजन आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो की जे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना आहे ती केव्हा लागू होईल, ती एक मार्च दोन हजार चोवीस पासून त्या ठिकाणी लागू करण्यात येत आहे आणि याच्यामध्ये परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब दिलेला आहे. तर या दोन परिशिष्टांमध्ये काय आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर जी केंद्र सरकारनं चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जी युनिफाईड पेन्शन स्कीम ज्याला आपण यू पी एस असं म्हणतो ती त्या ठिकाणी लागू केलेली आहे, तीच योजना या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं देखील लागू केलेली आहे. त्या संबंधीचा हा शासन निर्णय त्या ठिकाणी त्यांनी काढलेला आहे. आता या दोन्हीपैकी कुठलीही तरी एक योजना त्या ठिकाणी कर्मचाऱ्याला घेणं आवश्यक आहे किंवा ती त्याचा विकल्प निवडणं आवश्यक आहे. तो कशासाठी, तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की या आता तीन प्रकारच्या आपल्याकडं सेवानिवृत्तीच्या योजना झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक आहे एन पी एस जी ऑलरेडी सुरू आहे म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम, त्यानंतर दुसरी आहे महाराष्ट्र राज्य शासनाची जी सुधारित राष्ट्रीय सेवानिवृत्ती वेतन योजना आहे ती एक, आणि तिसरी आहे यू पी एस. या तिन्हीपैकी आपल्याला दोन पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता सध्या त्यापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आता याच्यामध्ये काय त्यांनी सांगितलेलं आहे, स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्य शासनाची जी सुधारित निवृत्ती वेतन योजना आहे तर ती योजना आपल्याला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प द्यायचा आहे. त्याला वन टाइम ऑप्शन असं म्हटलेलं आहे, तो आपल्याला निवडायचा आहे. स्पष्ट या ठिकाणी या जी आरमध्ये ते दिलेलं आहे. त्यानंतर पुढं काय सांगितलेलं आहे की हे एक आणि जर कर्मचाऱ्यांनी ते निवडलं असेल म्हणजे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी जर त्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारचा विकल्प निवडला आणि त्यांना पुन्हा वाटलं की नाही आपल्याला यू पी एस निवडायची आहे, म्हणजे आपल्याला युनिफाईड पेन्शन स्कीम जी केंद्र शासनानं लागू केलेली आहे त्याच्यामध्ये जायचं आहे, तर तो देखील पर्याय कर्मचाऱ्यांना या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि तो पर्याय आपण केव्हा निवडू शकतो त्या संदर्भातला जो विकल्प आहे तो आपल्याला एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत त्या ठिकाणी निवडता येतो. आता इथंच त्या ठिकाणी संभ्रम निर्माण झालेला आहे. मग यापैकी कोणती योजना आपण घेतली पाहिजे, तर दोन्ही योजनेमध्ये आपण त्या ठिकाणी याच्यावरती खुलासेवर चर्चा केलेली आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण एक तक्ता पाहिलेला आहे आणि त्या तक्त्यामध्ये आपण काय केलेलं आहे की पूर्ण त्या ठिकाणी तुलना केलेली आहे या तिन्ही योजनेची. तर त्यापैकी सध्या जर तुम्ही मला विचारत असाल की कुठली योजना आपण निवडली पाहिजे, तर याच्यामध्ये सध्या तरी आपल्याला जी यू पी एस आहे ती व्यवस्थित त्या ठिकाणी वाटते किंवा त्यामध्ये थोडीशी जास्त लाभ मिळण्याची शक्यता आहे. परंतु दोन्ही योजना सारख्याच आहेत, फारसं असं काही नाही. महाराष्ट्र राज्य शासनाची जी योजना आहे ती सुद्धा तीच आहे आणि यू पी एस जी आहे ते दोन्ही सारखे. आपल्याला पाहिजे जुनी पेन्शन योजना जी एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या अधिनियमानुसार आहे तीच पाहिजे. परंतु आता जर आपल्याला पर्याय निवडायचा असेल तर आपण यू पी एसकडे त्या ठिकाणी थोडंसं पॉझिटिव्हली पाहू शकतो. तर मग ही आपल्याला केव्हापर्यंत निवडायची? महाराष्ट्र राज्य शासनाची राष्ट्रीय सेवानिवृत्ती योजना आपल्याला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प द्यायचा आहे आणि त्यानंतर जर आपलं मन बदललं कर्मचाऱ्याचं तर एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत आपण यू पी एसमध्ये जाऊ शकतो आणि त्यानंतर पण आपल्याला त्या ठिकाणी पुढं जाता येणार नाही, यापैकी नंतर आपल्याला बदल करता येणार नाही, म्हणून आपल्याला हे त्या ठिकाणी बदल करणं आवश्यक आहे. पुढं काय सांगितलेलं आहे याच्यामध्ये, जर कर्मचाऱ्यानं दोन्हीही हे पर्याय निवडले नाहीत तर आता सध्या त्याला जी सुरू असलेलं एन पी एस आहे तेच त्या ठिकाणी पुढं चालू राहणार आहे. म्हणजेच काय आहे तर हा विकल्प आपल्याला निवडायचा आहे. मित्र, आपण पाहिलेलं आहे की मागच्या वर्षी साधारणतः मला वाटतंय ऑगस्ट सप्टेंबरमध्ये वगैरे आपण एक जो फॅमिली पेन्शनचा निर्णय झाला होता त्यासाठी एक विकल्प आपण दिला होता, त्या प्रकारचा एक फॉर्म आपण भरलेला होता. त्यामध्ये आपण एक शिक्का देखील आपल्या जे सेवा पुस्तिका आहे त्याच्या पुस्तिका आहे त्याच्यावरती मारण्यासाठी तयार करून घेतलेला होता. त्याच पद्धतीनं आता सुद्धा आपल्याला तशा प्रकारचा विकल्प द्यायचा, परंतु लगेच हे जे विकल्प आहेत ते आपण देणार नाहीत. आपण आपला लढा जो आहे तो त्या ठिकाणी सुरू ठेवणार आहोत. हा विकल्प आपल्याला पंचवीस पर्यंत द्यायचा आहे, मार्च पंचवीस पर्यंत. त्या संदर्भामध्ये आपण सध्या जे आहे त्या ठिकाणी वेट करणार आहोत किंवा आपण थांबणार आहोत आणि हा लढा आपला अजून तीव्र करणार आहोत, कारण आता विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी आलेल्या आहेत. मला काही त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे फोन देखील आले आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ आज बनवत आहे. आता पुढं काय आहे याच्यामध्ये बघा, हा निर्णय कोणाला मा-, त्यांनी लागू केलेला आहे तर मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, ज्याच्यामध्ये आपण सगळेजण आलो, कृषीत्तर विद्यापीठे म्हणजे अकृषी विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित असलेली अनुदानित अशासकीय महाविद्यालय, त्याचबरोबर कृषी विद्यापीठामधील कर्मचारी, त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे जे सभासद आहेत, आता जे एन पी एसचे आहेत त्यांना देखील तो नियम लागू होईल, म्हणजे आता काढलेला हा जी आर. त्याचबरोबर हा निर्णय सर्व जिल्हा परिषदेचे जे कर्मचारी आहेत, मग ते सगळे शिक्षक आले, या सगळ्यांना त्या ठिकाणी लागू होईल. आता याच्यामध्ये काय केलेलं त्यांनी दोन परिशिष्ट दिलेले आहेत, म्हणजे परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब. आता परिशिष्ट अ काय आहे, तर परिशिष्ट अ म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाची राष्ट्रीय सुधारित सेवानिवृत्ती योजना काय आहे त्याच्याबद्दल याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. आता काय आहे त्याच्यामध्ये आपण यापूर्वी पाहिलेलं आहे, पण थोडक्यात एक आढावा घेऊ. तर याच्यामध्ये पहा, नियत वयोमानानुसार जर कर्मचारी रिटायर होत असेल तर त्याच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतन आणि त्यावरती महागाई भत्ता त्या ठिकाणी त्यांनी देय केलेला आहे. त्याचबरोबर साठ टक्के फॅमिली पेन्शन जी मागेच त्यांनी त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे, तशा प्रकारचा अधिनियम त्यांनी काढलेला आहे, तो आपल्याला मिळणार आहे. त्याच पद्धतीनं ही जी निवृत्ती वेतन प्रणाली आहे ती केव्हापासून लागू होणार आहे, तर एक मार्च दोन हजार चोवीस पासून त्या ठिकाणी ही लागू होणार आहे असं त्यांनी पूर्वीच सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे याच्यामध्ये काय आहे, हे जे कालावधीची गणना आहे हे फार महत्त्वाचं आहे. ती कुठून होणार आहे, तर जेव्हापासून तुमचं या ठिकाणी अंशदानाची रक्कम म्हणजे जी आपण कर्मचारी दहा टक्के टाकत असतो ती जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून त्या ठिकाणी त्याचा सेवा कालावधी गृहीत धरण्यात आलेला आहे आणि यालाच आपला या ठिकाणी विरोध आहे, असं त्या ठिकाणी असायला नको. आपण जी कपात करतो ती कपात आपली बंद झाली पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी त्या ठिकाणी आता असणार आहे. त्यानंतर अंशदान भविष्य कर्मचाऱ्याचे व्याजासह भरल्यास, म्हणजे एखाद्यानं त्या ठिकाणी ते अंशदान भरलेलं नसेल परंतु त्याला ही सुधारित योजना महाराष्ट्र शासनाची घ्यायची असेल तर त्याला दहा टक्के व्याजासहित ते अंशदान भरावं लागेल पूर्वीचं, तेव्हाच त्याला त्या ठिकाणी हा लाभ मिळेल. तर ही सुद्धा एक त्याच्यामधली जाचक अट आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर ही जी रक्कम आहे ही भरलेली रक्कम आपल्याला कोणत्याही कारणासाठी काढता येणार नाही, ही आपली कर्मचाऱ्यांची यामध्ये झालेली मोठी अडचण आहे. त्यानंतर जर असा निधी काढलेला असेल यापूर्वी तर दहा टक्के व्याजासहित तो निधी परत आपल्याला भरावा लागेल जर आपल्याला ही महाराष्ट्र सरकारची सुधारित राष्ट्रीय सेवानिवृत्ती योजना घ्यायची असेल तर. तर अशा प्रकारच्या अटी याच्यामध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि सेवेची अट किती आहे, तर इथं सेवेची अट किमान दहा वीस वर्ष त्या ठिकाणी आहे. वीस वर्ष जर सेवा झाली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पन्नास टक्के शेवटच्या पगाराच्या जे पेन्शन आहे ते या ठिकाणी मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. पुढे याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की हे जे आपल्याला गुंतवणुकीचे जे स्तर दिलेले आहेत की स्तर एक मध्ये आपण आता जे पैसे टाकतो एन पी एसमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर तो स्तर एक मध्ये आहे. तर याच्यामध्ये काय आहे की जे विकल्प आपल्याला निवडायला संधी दिली होती म्हणजे कोणत्या नियमानुसार, तीस सप्टेंबर दोन हजार बावीसच्या नियमानुसार, तर ती विकल्प निवडण्याची संधी याच्यामध्ये आपल्याला असणार नाही. ही सुद्धा एक याच्यामधली जाचक अट आहे, ती आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर जर एखाद्या कर्मचाऱ्यांना मध्येच राजीनामा दिला तर त्याला ही पेन्शन योजना त्या ठिकाणी घेता येणार नाही, असं स्पष्ट याच्यामध्ये लिहिलेलं आहे. दहा वर्षापेक्षा जर सेवा कमी असेल तर साडेसात हजार रुपये इतकं पेन्शन त्या ठिकाणी राहणार आहे.
तर हे जे आहे त्या ठिकाणी हे अतिशय आपल्याला जे आहे हे मान्यच नाही आणि म्हणून आपला जो लढा आहे तो पुढं चालू राहणार आहे. अशा पद्धतीने अ असं परिशिष्ट आहे आणि ब परिशिष्ट काय आहे तर यू पी एसमध्ये काय आहे हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता ठळकच गोष्टी आहेत. यू पी एसमध्ये काय आहे की आपल्याला पन्नास टक्के ॲव्हरेज जे बारा महिन्यांचा पेमेंट आहे शेवटचा त्याच्या पन्नास टक्के आपल्याला त्या ठिकाणी पेन्शन मिळणार आहे. त्याच पद्धतीनं साठ टक्के फॅमिली पेन्शन मिळणार आहे आणि ॲश्युअर्ड पेन्शन किती आहे तर दहा हजार रुपये. म्हणजे जर आपली सेवा दहा वर्षाच्या पर्यंत असेल, दहा वर्ष झाली असेल तर ती दहा हजार रुपये आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. पण किमान सेवा ही दहा वर्ष होणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने याच्यामध्ये डिअरनेस रिलीफ ज्याला डी आर त्या ठिकाणी म्हटलेला आहे तो देखील आपल्याला मिळणार आहे. त्याच पद्धतीने पुढं आपल्याला ग्रॅच्युटी वन टेन्थ मंथली जे आहे ते आपण कॅल्क्युलेशन केलेलं आहे ते देखील मिळणार आहे. परंतु याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर आपलं जे दहा टक्के डिडक्शन आहे ते सुरूच राहणार आहे. आता शासनानं काय केलेलं आहे याच्यामध्ये तर चौदा टक्क्यावरून त्यांचं डिडक्शन साडे अठरा टक्के त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे एवढी रक्कम आपल्या पेन्शनमध्ये त्या ठिकाणी ते टाकणार आहेत. परंतु याच्यात पुन्हा काय आहे तर याच्यात पुन्हा त्या ठिकाणी आपली जी कपात आहे ती सुरूच त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे की ही जी कपात आहे ती कपात पहिल्यांदा बंद करायचं आहे आणि त्यासाठीच त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर हे सगळं जे चाललेलं आहे ते आंदोलन पुढं त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये पुन्हा महत्त्वाचं काय आहे तर याच्यावरती जे P F R D A आहे किंवा ज्या कंपन्यांना आपण आपले फंड देत आहोत किंवा आपली गुंतवणूक तिथं करतो त्यांचा याच्यावरती त्या ठिकाणी कंट्रोल असणार आहे, ते देखील आपल्याला या ठिकाणी मान्य नाही. तर अशा पद्धतीनं हे जी नवीन यू पी एस आहे त्याच्यामध्ये काही बदल आपल्याला पाहता येतात. आणि इथं सेवेची अट किती आहे, किमान पंचवीस वर्ष सेवा झाली पाहिजे. म्हणजे पंचवीस वर्ष जर सेवा झाली तर आपल्याला फुल पेन्शन ते म्हणतात त्या पद्धतीने त्या ठिकाणी बसणार आहे. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये हे दिलेलं आहे. आता हे केव्हापासून लागू होणार आहे तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ही नवीन यू पी एस योजना जी आहे केंद्र सरकारची ती लागू होणार आहे. आता मित्रो याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सध्या आपल्यापुढे जे दोन पर्याय आहेत त्याच्यापैकी आपण थोडंसं पॉझिटिव्हली या यू पी एसकडे पाहणार आहोत आणि त्याला आपण ऑप्ट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु आपला जो लढा आहे तो लढा आपला सुरूच राहणार आहे, तो लढा कुठेही बंद होणार नाही. म्हणून ही काळजी आपण घेतली पाहिजे आणि कुठलाही संभ्रम कर्मचाऱ्यांनी आपल्या मनामध्ये ठेवला नाही पाहिजे. खरं पाहता हा जर जी आर तुम्ही पाहिला तर सरळ सरळ हा जी आर म्हणजे कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाने पुसण्याचं काम या ठिकाणी शासनानं केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की आम्ही याच्यामध्ये आता कुठलाही बदल करणार नाही. म्हणून याचा विचार आपल्याला प्रकर्षानं आता करणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला दुसरा कुठलाही पर्याय त्या ठिकाणी राज्य कर्मचाऱ्यांसमोर उरलेला नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका निवडणुकांमध्ये सक्रिय सहभाग घेऊन या शासनाविरुद्ध भूमिका सगळ्या संघटनांनी घेतलेल्या आहेत. आपणही तशा प्रकारची भूमिका घेणं गरजेचं आहे. मला वाटतं याच्यामधला जो संभ्रम आहे तो तुमचा दूर झाला असा असावा. काही प्रॉब्लेम असेल, काही समस्या असेल तर कृपया खाली कमेंट करा किंवा डायरेक्ट तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.